आज आपण एका अम, अशा व्यक्तीच्या कार्यावर नजर टाकणार आहोत ज्याने अक्षरशः एका अदृश्य जगाविरुद्ध एक युद्धच पुकारलं.
आणि जिंकलं सुद्धा.
हो, आणि जिंकलं. ही गोष्ट आहे लुई पाश्चर यांची. आपल्याला मिळालेल्या माहितीमध्ये त्यांना जर्म थिअरी, पाश्चरायझेशन आणि लसींचे जनक म्हटलं जातं. पण मला वाटतं ही गोष्ट त्यापेक्षा खूप मोठी आहे.
नक्कीच.
ही एका अशा माणसाची गोष्ट आहे ज्याने आपल्याला नशिबाचे किंवा दैवी इच्छेचे बळी होण्यापासून वाचवलं आणि आपल्या आरोग्याचे सूत्रधार बनवलं.
डिटेक्टिव्ह हा शब्द अगदी अचूक आहे जो तू वापरला नाहीस, पण माझ्या मनात आला.
हो.
कारण कल्पना करा की तुम्ही अशा गुन्ह्याचा तपास करत आहात जिथे गुन्हेगार अदृश्य आहेत, शांत आहेत आणि सगळीकडे पसरलेले आहेत.
बरोबर.
लुई पाश्चर याच जगात वावरत होते. त्यांचं खरं कामच हे होतं की या अदृश्य मारेकऱ्यांना जगासमोर आणणं, त्यांची ओळख पटवणं आणि मग मग त्यांना हरवण्याचे मार्ग शोधणं. हा केवळ विज्ञानाचा शोध नव्हता.
नाही.
ही मानवजातीच्या दृष्टिकोनात आलेली एक प्रचंड मोठी क्रांती होती.
आणि या क्रांतीची सुरुवात एका अशा कल्पनेने झाली जी आज आपल्याला अगदीच सामान्य वाटते, पण त्या काळात ती म्हणजे जवळपास धर्मद्रोहासारखी होती.
हो.
रोग हे देवाचा कोप किंवा खराब हवेमुळे होत नाहीत, तर ते लहान, डोळ्यांना न दिसणाऱ्या जीवांमुळे होतात. मला नेहमी प्रश्न पडतो की ही कल्पना मांडणारे ते पहिलेच होते का?
हा खूप चांगला मुद्दा आहे. ही कल्पना म्हणजे आधी काही लोकांनी मांडली होती, पण ती केवळ एक अटकळ होती, एक अंदाज.
अच्छा.
पाश्चर यांची प्रतिभा केवळ कल्पना करण्यात नव्हती, तर ती कल्पना कठोर, सार्वजनिक आणि अनेकदा नाट्यमय प्रयोगांनी सिद्ध करण्यात होती. त्यांनी फक्त शोधनिबंध लिहिले नाहीत.
त्यांनी ते दाखवून दिलं.
हो, त्यांनी जाहीर प्रात्यक्षिकं घडून आणली. त्यांनी त्या काळातील वैज्ञानिक समुदायाला अक्षरशः बघायला भाग पाडलं, स्वतःच्या डोळ्यांनी सत्य स्वीकारायला भाग पाडलं.
आणि अ, तुमच्या माहितीमध्ये त्या स्वान नेक फ्लास्क प्रयोगाचा उल्लेख आहे, जो याच गोष्टीचा पुरावा होता, बरोबर? तो प्रयोग नेमका काय होता? कारण त्याचं वर्णन खूपच अ, कल्पक वाटतं.
हो, तो प्रयोग त्यांच्या सिद्ध करण्याच्या पद्धतीचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यांनी एका खास एस आकाराची मान असलेल्या फ्लास्कचा वापर केला.
एस आकाराची मान.
हो, या रचनेमुळे काय व्हायचं की बाहेरची हवा आत येऊ शकत होती, पण हवेतील धूळ आणि जंतू त्या मानेच्या वळणात अडकून पडायचे.
ओके.
त्यांनी आधी फ्लास्कमधला पोषक द्रव उकळून निर्जंतुक केला आणि आश्चर्य म्हणजे तो द्रव महिनोमहिने जसाच्या तसा राहिला, खराब झालाच नाही.
हं. वा.
पण ज्या क्षणी त्यांनी तो फ्लास्क थोडा तिरपा केला आणि त्या वळणात अडकलेली धूळ द्रवात मिसळली, अवघ्या काही तासात तो द्रव गढूळ झाला, त्यात जीवसृष्टी निर्माण झाली.
की तो खराब झाला. हं. म्हणजे हा एक अगदी स्पष्ट दृश्य पुरावा होता की जीवसृष्टी शून्यातून निर्माण होत नाही, तर ती आधीपासून अस्तित्वात असलेल्या जीवाणूंपासूनच येते. या एका प्रयोगाने तर
स्पॉन्टेनियस जनरेशनचा शतकानुशतके जुना सिद्धांत मोडून काढला आणि ज्याचा परिणाम खूप खोलवर झाला.
अगदी.
हा फक्त एक वैज्ञानिक शोध नव्हता, हा मानवजातीच्या मानसिकतेत झालेला एक मूलभूत बदल होता. पहिल्यांदाच मानव हा नशिबाचा असहाय्य बळी नव्हता.
बरोबर.
पाश्चर यांनी आपल्या हातात चाव्या दिल्या. त्यांनी दाखवून दिलं की आपले शत्रू म्हणजे भौतिक जीव आहेत, ज्यांचा आपण अभ्यास करू शकतो, लढू शकतो आणि हरवूही शकतो.
अंधश्रद्धेकडून थेट विज्ञानाकडे झालेला हा प्रवास होता.
हो, आणि हाच आधुनिक वैद्यशास्त्र आणि सार्वजनिक आरोग्याचा खरा पाया आहे.
म्हणजे एकदा का हे सिद्ध झालं की हे अदृश्य जंतूच खलनायक आहेत, तेव्हा पुढचा प्रश्न साहजिकच होता की आपण यांना नियंत्रित कसं करणार?
बरोबर, त्यांचं अस्तित्व सिद्ध करणं एक गोष्ट झाली, पण त्यांच्याशी लढणं ही पूर्णपणे वेगळी गोष्ट होती. आणि गंमत म्हणजे ही पहिली मोठी लढाई कुठल्या रुग्णालयात नाही, तर
फ्रान्सच्या वाईन आणि दुग्ध उद्योगात लढली गेली.
हो, कारण त्या उद्योगांवर एक मोठं आर्थिक संकट कोसळलं होतं.
अच्छा.
दूध काही तासांत खराब होत होतं. वाईनच्या बॅरल्सचे बॅरल्स आंबट होऊन फेकून द्याव्या लागत होत्या आणि याचं कारण कोणालाच माहीत नव्हतं.
आणि मग इथे पाश्चर आले.
हो, या एका व्यावहारिक समस्येमुळे पाश्चर्यांना त्यांच्या सर्वात प्रसिद्ध उपायांपैकी एक शोधण्यास प्रवृत्त केलं आणि तो म्हणजे पाश्चरायझेशन.
पाश्चरायझेशन. आपण आज पाश्चराइज्ड दूध अगदी गृहीत धरतो, पण त्या काळात ही किती मोठी गोष्ट असेल. म्हणजे दुधामुळे पसरणारे कॉलरा, टायफॉइड सारखे आजार.
विशेषतः लहान मुलांसाठी ते खूप धोकादायक ठरत होते.
हो. मग त्यांनी हे नेमकं कसं सोडवलं?
त्यांनी आपला जंतू सिद्धांत येथे वापरला. त्यांना माहीत होतं की दूध खराब होण्याचं कारण त्यात वाढणारे सूक्ष्म जंतू आहेत. मग त्यांनी विचार केला की या जंतूंना मारता येईल का?
पण दूध जास्त उकळलं तर?
तर त्याची चव आणि पौष्टिकता दोन्ही नष्ट होतात. अगदी बरोबर. मग त्यांनी अनेक प्रयोग करून एक अचूक तापमान आणि वेळ शोधून काढली.
अच्छा.
त्यांनी दूध साधारण साठ सत्तर अंश सेल्सिअसपर्यंत गरम करून लगेच थंड करण्याची प्रक्रिया विकसित केली. यामुळे दुधातील हानिकारक जंतू मरून जायचे, पण दुधाची चव आणि पौष्टिकता हो.
टिकून राहायची. आणि या एका सोप्या प्रक्रियेने सगळं काही बदलून टाकलं. दूध जास्त काळ टिकू लागलं, ते लांबपर्यंत वाहून नेणं शक्य झालं.
याकडे जरा व्यापक दृष्टिकोनातून पाहूया. हे फक्त दुधापुरतं मर्यादित नव्हतं.
नाही.
नाही, हा जंतू सिद्धांतांचा पहिला मोठा औद्योगिक आणि व्यावसायिक वापर होता. यातून हेच सिद्ध झालं की आपण सूक्ष्म जंतूंना नियंत्रित करून अन्न आणि पेय सुरक्षित करू शकतो.
याचे परिणाम तर खूप मोठे झाले असतील.
प्रचंड. याचे प्रचंड मोठे आर्थिक आणि सार्वजनिक आरोग्यावर दूरगामी परिणाम झाले. शहरं वाढत होती आणि या प्रक्रियेमुळे शहरांना दूरवरून सुरक्षित दुधाचा पुरवठा करणं शक्य झालं.
म्हणजे एका वैज्ञानिक संकल्पनेने संपूर्ण पुरवठा साखळी आणि लोकांची जीवनशैलीच बदलून टाकली.
अगदी.
पाश्चर इथेच थांबले नाहीत.
नाही, अजिबात नाही.
त्यांनी या अदृश्य शत्रूंशी थेट लढण्याचा मार्ग शोधायला सुरुवात केली आणि इथेच त्यांच्या कहाणीतला एक असा भाग येतो जो एखाद्या हॉलिवूड चित्रपटासारखा वाटतो.
जोसेफ मेस्टरची घटना.
बरोबर, मी त्याच घटनेबद्दल बोलतीये.
हो, अठराशे पंच्याऐंशी सालची ती घटना. ती कथा ऐकताना आजही अंगावर काटा येतो.
नऊ वर्षांच्या जोसेफ मेस्टरला पिसाळलेल्या कुत्र्याने
चौदा ठिकाणी चावे घेतले होते.
हो, आणि त्या काळात रेबीज म्हणजे मृत्यूची हमी. एकदा लक्षणं दिसू लागली की रुग्णाचा अत्यंत वेदनादायी आणि भयंकर मृत्यू अटळ होता.
कल्पनाच करवत नाही.
त्या मुलाच्या आईवडिलांची काय अवस्था झाली असेल?
आणि अशा परिस्थितीत ते हताश पालक पाश्चर यांच्याकडे आले. पाश्चर यांनी रेबीजवर एक लस तयार केली होती, जी त्यांनी कुत्र्यांवर आणि सशांवर यशस्वीरित्या वापरली होती.
पण
पण ती यापूर्वी कधीही माणसांवर वापरली गेली नव्हती. हो, त्यांच्यावर किती प्रचंड दडपण असेल.
प्रचंड. आणि माहितीनुसार ते या निर्णयामुळे खूप त्रस्त होते. एकतर ते डॉक्टर नव्हते, त्यामुळे कायद्याने त्यांना माणसांवर उपचार करण्याची परवानगी नव्हती.
अरे देवा.
आणि जर तो मुलगा दगावला असता तर पाश्चर यांचं व्यावसायिक आणि कायदेशीरदृष्ट्या पूर्ण खच्चीकरण झालं असतं. हा एक प्रचंड मोठा वैयक्तिक आणि वैज्ञानिक जुगार होता.
पण त्यांनी ती जोखीम पत्करली.
हो.
त्यांनी त्या मुलाला एकामागोमाग एक तेरा इंजेक्शन्स दिली आणि संपूर्ण जग श्वास रोखून बघत होतं. आणि मग तो मुलगा वाचला.
चमत्कार घडला. तो रेबीजमधून पूर्णपणे बरा झाला. ही इतिहासातील पहिली यशस्वी रेबीज लस होती.
या घटनेचं महत्त्व म्हणजे शब्दात सांगणं कठीण आहे.
हो, हा जंतू सिद्धांत आणि लसीकरण या दोन्ही संकल्पनांचा एक जाहीर, नाट्यमय आणि भावनिक पुरावा होता. हा प्रयोगशाळेतला नियंत्रित प्रयोग नव्हता.
एका लहान मुलाच्या जीवनाचा प्रश्न होता.
पत्रांमध्ये याबद्दल पहिल्या पानावर बातम्या छापून आल्या. या एका घटनेने पाश्चर यांचं स्थान विज्ञानाच्या इतिहासात अढळ केलं.
आणि यातूनच लसीकरणाचे एक मूलभूत तत्व सिद्ध झालं की आपण शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीला विशिष्ट जंतूंविरुद्ध लढण्यासाठी प्रशिक्षित करू शकतो.
हो, एक प्रकारे शरीराच्या सैन्याला शत्रूची ओळख परेडच करून दिली, जेणेकरून खरा शत्रू हल्ला करेल तेव्हा सैन्य पूर्ण तयारीत असेल.
आज आपण ज्या कोविड, पोलिओ किंवा इतर लसी घेतो त्यामागे हेच तत्व आहे.
नक्कीच. या एका घटनेने वैद्यकशास्त्राला एक नवीन आणि अत्यंत शक्तिशाली शस्त्र दिलं.
पण त्यांच्या कामाची व्याप्ती फक्त रोग आणि औषधोपचारापुरती मर्यादित नव्हती, हे विशेष आहे.
हो, हे खरंय.
त्यांनी आपल्या रोजच्या आयुष्यातील एका सामान्य, जवळजवळ जादुई वाटणाऱ्या प्रक्रियेमागचं विज्ञानही उलगडलं. ती प्रक्रिया म्हणजे फर्मेंटेशन.
हो, म्हणजे द्राक्षाचा रस आपोआप वाईनमध्ये कसा बदलतो किंवा पीठ फुगून ब्रेड कसा तयार होतो.
बरोबर.
त्याकाळी याला एक अनाकलनीय रासायनिक प्रक्रिया मानलं जायचं, ज्यावर कोणाचं नियंत्रण नाही. विशेषतः वाईन उद्योगासाठी ही एक मोठी डोकेदुखी होती.
का?
कधी वाईन उत्तम बनायची तर कधी ती खराब होऊन विनेगरसारखी आंबट व्हायची. कोट्यावधी फ्रँक्सचं नुकसान व्हायचं, पण याचं तारण कोणालाच माहीत नव्हतं.
पण पाश्चर, आपले अदृश्य जगाचे डिटेक्टिव्ह, यांनी सांगितलं की यामागे कोणतीही जादू नाही, तर पुन्हा एकदा
तेच सूक्ष्मजीव आहेत.
ओ.
त्यांनी हे सिद्ध केलं की यीस्टसारखे सूक्ष्मजंतू साखरेचं रूपांतर अल्कोहोलमध्ये करतात, ज्यामुळे वाईन बनते.
तर इतर काही विशिष्ट प्रकारचे जीवाणू अल्कोहोलचं रूपांतर ॲसिटिक ॲसिडमध्ये करतात.
ज्यामुळे वाईन आंबट होते.
अगदी बरोबर. हा एक साधा पण अत्यंत क्रांतिकारक शोध होता, कारण जेव्हा उद्योगांना समजलं की या प्रक्रियेमागे जिवंत जीव आहेत आणि वेगवेगळ्या जीवांमुळे वेगवेगळे परिणाम होतात, तेव्हा
तेव्हा ते त्या प्रक्रियेवर नियंत्रण मिळवू शकले.
हो, चांगल्या वाईनसाठी कोणते जीवाणू आवश्यक आहेत आणि वाईन खराब करणारे कोणते आहेत हे त्यांना कळलं. ते योग्य यीस्ट वापरू लागले आणि नको असलेल्या जीवाणूंना दूर ठेवू लागले.
म्हणजे त्यांनी एका नैसर्गिक कलेला नियंत्रित विज्ञानात बदललं.
बरोबर. यामुळे वाईन, बियर यांसारख्या उत्पादनांमध्ये एक समान गुणवत्ता राखणं शक्य झालं आणि या उद्योगांना एक मोठी स्थिरता मिळाली.
तर मग या सगळ्याचा आपल्यासाठी अर्थ काय? आपण पाश्चर यांच्या कामाकडे मागे वळून पाहतो तेव्हा काय दिसतं?
त्यांच्या संशोधनाने आधुनिक वैद्यशास्त्राचा पाया घातला. जंतू हे रोगांचं कारण आहेत हे समजल्यामुळे जोसेफ लिस्टरसारख्या डॉक्टरांना शस्त्रक्रियेदरम्यान स्वच्छतेचं महत्त्व पटलं आणि त्यामुळे
लाखो लोकांचे प्राण वाचले.
हो, त्यांच्या लसीवरील कामामुळे देवी, पोलिओ, गोवर यांसारख्या अनेक रोगांवर नियंत्रण मिळवणं शक्य झालं.
आणि मानवाचं सरासरी आयुष्य वाढलं.
पाश्चरायझेशनमुळे आपलं अन्न सुरक्षित झालं. फर्मेंटेशनच्या अभ्यासाने अन्न उद्योगात क्रांती घडवली. त्यांचं कार्य एकाच वेळी आरोग्य, उद्योग आणि दैनंदिन जीवन या सगळ्याला स्पर्शून गेलं.
आणि हा वारसा आजही जिवंत आहे. फ्रान्समधलं पाश्चर इन्स्टिट्यूट आजही त्यांच्या कार्याचा वारसा पुढे चालवत आहे.
हो, तिथे जागतिक दर्जाचं संशोधन सुरू आहे.
मला वाटतं एड्सच्या एच I V विषाणूचा शोधही ह्याच संस्थेत लागला होता. म्हणजे एका माणसाने सुरू केलेलं काम आजही दीडशे वर्षानंतरही लोकांचे प्राण वाचवत आहे.
पाश्चर यांचं कार्य हे मूलभूत वैज्ञानिक जिज्ञासेचं महत्त्व अधोरेखित करतं. सूक्ष्मजंतू कसे काम करतात किंवा वाईन आंबट का होते यासारख्या साध्या वाटणाऱ्या प्रश्नांचा शोध घेताना त्यांनी जे काम केलं त्याचे परिणाम आज आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यावर होत आहेत.
त्यांनी फक्त उत्तरं दिली नाहीत.
नाही, त्यांनी योग्य प्रश्न कसे विचारायचे आणि त्या उत्तरांपर्यंत प्रयोगांच्या आधारे कसं पोचायचं हे दाखवून दिलं. त्यांच्या कामामुळे विज्ञानाकडे पाहण्याचा जगाचा दृष्टिकोन कायमचा बदलला.
खरोखरच लुई पाश्चर यांची कहाणी एकच संदेश देते. कधीकधी सर्वात मोठे बदल हे सर्वात लहान अदृश्य गोष्टींचा शोध लावल्याने होतात.
आणि यावर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आज आपल्या आजूबाजूला, आपल्या शरीरात, आपल्या पर्यावरणात असं कोणतं अदृश्य सत्य दडलेलं असेल ज्याचा शोध भविष्यात आपल्या जगण्याची पद्धत आजच्यापेक्षाही जास्त मूलगामीपणे बदलू शकतो.